नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण आलेलो आहे मुंबई येथील सुप्रसिद्ध गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी. गेटवे ऑफ इंडिया हा भाग सर्वांनीच यापूर्वी पाहिलेला आहे. कोणी पाहिलेलं नसेल त्यांच्यासाठी आज MB news Mumbai येथे गेटवे ऑफ इंडियावर आलेली आहे. आपण बघू शकतो, हे जे गेट आहे याच गेटला गेटवे ऑफ इंडिया हे नाव पडलेले आहे आणि या ठिकाणी अनेक पर्यटक वगैरे आलेले आहे. आपण बघू शकतो, हे पर्यटक हे देशातून, संपूर्ण महाराष्ट्रातून आणि इतर परराज्यातून या ठिकाणी हे पर्यटक या ठिकाणी दाखल सुद्धा झालेले आहे. आणि दाखल झाले असताना तसंच आपण आता या गेटवे ऑफ इंडियाचा थोडा इतिहास सुद्धा जाणून घेऊया. तर चला तर बघूया गेटवे ऑफ इंडियाचा इतिहास. गेटवे ऑफ इंडिया या वास्तूचा आराखडा जॉर्ज विटेन या वास्तुविशारदाने तयार केला. इंग्लंडचा राजा पाचवा जॉर्ज व राणी मेरी यांच्या सन 1911 मधील भारत भेटीच्या स्मरणार्थ हे भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले. या वास्तूचा शिलान्यास दिनांक 31/3/1911 रोजी मुंबईचे तत्कालीन governor sir George Sydenham Clarke यांच्या हस्ते झाला. Governor sir George Sydenham Clarke यांच्या हस्ते झाला. जॉर्ज विटन यांनी तयार केलेल्या आराखड्यात दिनांक 31/3/1913 रोजी मान्यता सुद्धा मिळाली. या वास्तूसाठी अपोली बंदराच्या सन 1915 ते 1919 या काळात खळ टाकून जमीन तयार करण्यात आली. सन 1920 मध्ये या वास्तूसाठीचा पाया तयार झाला. या वास्तूसाठी पिवळ्या रंगाचा बेसाल्टचा दगड वापरण्यास सुद्धा आला आहे. या वास्तूचे बांधकाम वास्तुशैली पद्धतीने केले असून वास्तुरोल अलकरण गुजरात राज्यातील कला पद्धतीनुसार केलेले आहे. या वास्तूतील जाळीकाम ग्वाल्हेर येथून आणण्यात आले आहे. वास्तूच्या घुमट 15 मीटर रुंदीचा असून त्यांची उंची 25.15 मीटर इतकी आहे. इंग्रजांचे राज्य संपुष्टात आल्याने निदर्शन म्हणून दिनांक 28/2/1948 रोजी सॉमरसेट लाईट इन्फंट्री यांची प्रथम सैन्य तुकडी या प्रवेशद्वारापासून केली आहे. आणि आपण बघू शकतो का हे जे प्रवेशद्वार आहे हे संपूर्ण प्रवेशद्वारचा आपल्याला इतिहास सुद्धा आपण सांगितलेला आहे. आणि हा इतिहास सांगत असताना या ठिकाणी भरपूर असे पर्यटक या ठिकाणी दाखल सुद्धा झालेले आहे. आणि याच्याच आणि गेटवे ऑफ इंडियाच्याच बाजूला ताज हॉटेल आहे. हे ताज हॉटेल प्रत्येकांना माहिती आहे का या ठिकाणी एक काही वर्षापूर्वी हादसा सुद्धा घडला होता. तसेच आपण बघू शकतो का या ठिकाणी या गेटवे ऑफ इंडियावर भरपूर असे पाण्याचा प्रवाह असणारे समुद्र सुद्धा वाहत आहे. तर या गेटवे ऑफ इंडियामध्ये काही पर्यटक सुद्धा आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाई, कहाँ से आए आप?
मैं अहमदाबाद गुजरात से आया हूँ।
गुजरात से आए. कैसा लगा ये गेटवे ऑफ इंडिया?
बहुत अच्छा लगा।
पहली बार, पहली बार आए?
नहीं, दूसरी बार हूँ. लास्ट ईयर भी आया था, अभी दूसरी बार फ्रेंड्स के साथ आया हूँ. लास्ट टाइम काम से आया था, इस बार सिर्फ घूमने के लिए आया हूँ.
कैसा लगा ये?
नहीं, बहुत अच्छा लगा. एनवायरनमेंट भी अच्छा है अभी. भीड़ भी वो कम है लास्ट टाइम में जब आया था तब से, इसलिए मजा आ रहा है बस.
किसके साथ, इसके पहले किस कब आए?
इसके पहले बस लास्ट ईयर, बस इसी महीने में आया था शायद लास्ट ईयर. हाँ.
बघू शकता का या ठिकाणी पर्यटक भरपूर.
बहुत बढ़िया है इधर का लोकेशन. लोकेशन बहुत मस्त है इधर का.
कहाँ से आए आप?
मैं आया राजकोट से.
राजकोट से आए.
राजकोट से, यस.
पहली बार आए?
यस, पहली बार आया.
क्या खासियत है यहाँ पे?
खासियत है, देखने लायक बहुत है और एरिया बहुत रिच है.
एरिया बहुत रायपुर से है क्या राजकोट?
रिच है, हाँ. नहीं, राजकोट से, गुजरात से.
बघा, या ठिकाणाहून गुजरात, राजस्थान या इतर राज्यातून सुद्धा लोक, पुन्हा काही पर्यटक आहेत. कुठून आले आपण? कहाँ पे है ये सफेद पुल? साकीनाका, यानी कि मुंबई का भाग है क्या?
हाँ.
हाँ, क्या बताओगे आप, मुंबई में रहते हैं, ये गेटवे ऑफ इंडिया के बारे में? हाँ,
अच्छा लगता है इधर आना, मन शांत होता है, हवा अच्छी आती है, माइंड फ्रेश हो जाता है.
आज छुट्टी है?
हाँ.
इसलिए छुट्टी मनाने आए हैं?
हाँ.
सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी अधिकाधिक गर्दी राहते आहे आणि पुन्हा काही पर्यटक अशा प्रकारे आपण काय सांगाल दादा?
मुंबई चांगली सिटी आहे. ह्याच ठिकाणी लय चांगले व्यवस्थित होतं. गेट ऑफ इंडिया देश का सबसे टूरिस्ट पर्यटक स्थल है ये. देश की शान है ये.
देश की शान है.
शान है.
बघा, पर्यटकाचं म्हणणं आहे का गेटवे ऑफ इंडिया हे देशाची एक शान सुद्धा आहे. काय सांगा ना, आपण कुठून आले?
अमरावती येथून इथे काही कामानिमित्त करता मुंबईला आलेलो आहे. त्यामुळे आम्ही साहजिकच आमची इच्छा झाली, जेव्हा जेव्हा मुंबईला आम्ही येतो तेव्हा तेव्हा आम्ही गेटवे ऑफ इंडियावर येतच असतो. आजही आमची इच्छा झाली, आम्ही बघण्याकरता आलो. गेटवे ऑफ इंडिया म्हणजे भारताचे हे प्रवेशद्वार आहे. इथे बघण्याकरता हजारोच्या संख्येने लोक इथे येतात आणि मनमुराद आनंद घेतात.
यामध्ये एवढा मोठा हा समुद्र आहे. समुद्राच्या लाटा बघण्याकरता, समुद्राचा आनंद घेण्याकरता या ठिकाणी हजारो पर्यटक येतात. आम्ही सुद्धा त्या एक आनंद घेण्याकरता या गेटवे ऑफ इंडियाच्या इथे आलेलो आहे.
नक्कीच. बघा, या ठिकाणाहून अमरावती जिल्ह्यातील सुद्धा पर्यटक इथे दाखल झालेले आहे. काय सांगा, आपण अमरावती जिल्ह्यातून आले आहे, काय सांगा?
मी मुंबईला बरेचदा आलो कार्यालयीन कामकाजाकरिता. कामगार युवा मोर्चाचं आमचं अधिवेशन होतं, त्या अधिवेशनानिमित्त मी मुंबईला आलो होतो आणि गेट ऑफ इंडियाला माझी पहिल्यांदा भेट दिली.
कसं वाटलं पहिल्यांदा भेटीत तुम्हाला?
खरंच इथचं जो वातावरण विश्वमरणीय आहे. एवढं सुंदर वातावरण आहे की खरंच डोळ्याचं पारणं फेडणारं हे वातावरण आहे इथलं. खूप असं रमणीय वातावरण आहे. इकडे ताज हॉटेल आणि इकडे गेट ऑफ इंडिया, खरंच इथलं वातावरण खूप सुंदर आहे.
यांनी एक वस्तुस्थिती पण यामध्ये सांगितलेली आहे का ते अमरावतीहून आलेले आहे. त्यांनी म्हटलेले आहे की एकीकडे ताज हॉटेल आणि दुसरीकडे गेटवे ऑफ इंडिया, म्हणजे या गेटवे ऑफ इंडियावर असे अनेक असे वैशिष्ट्य आपण बघत आहे. तसेच आपण गेटवे ऑफ इंडियावर आल्यावर प्रथम आपण या ठिकाणी प्रसिद्ध असलेले हेच ते समुद्राच्या लाटा. या ठिकाणी समुद्राच्या लाटा सध्या पावसाळ्याचे दिवस लागलेले आहे आणि पावसाळ्याचे दिवस लागले असता या ठिकाणी अधिकाधिक पाणी सुद्धा दिसत आहे. आणि बघू शकतो ह्या ज्या लाटा आहे त्या पूर्णपणे याची लाटाची जी तीव्रता आहे ते पूर्णपणे यावर येऊन ठेपत आहे. आणि तसेच गेटवे ऑफ इंडिया म्हटलं की या ठिकाणी प्रसिद्ध असे हे समुद्र आपणास बघावयास सुद्धा मिळत आहे. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी पर्यटक अधिक सुद्धा गर्दी करीत आहे.
लाल कलर.
नाही.